नमस्कार मंडळी, Khandeshi Cooking चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण शेवगा मसाला कसा बनवायचा त्याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग एका कढईमध्ये 2 ते 3 पळी आपण तेल टाकून घेऊया. त्यामध्ये जिरे, थोडं लसूण बारीक कट करून घेतलेलं, कांदा बारीक चिरलेला, कांदा चांगला परतून घेऊया. टोमॅटो तोही चांगला परतून घेऊया. टोमॅटो आणि कांदा आपण चांगला परतून घेऊया. टोमॅटो आणि कांदा मऊ होण्यासाठी त्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकूया. मीठ टाकल्याने कांदा लवकर मऊ पडतो. आता चांगलं मिक्स करून घेऊया. आता त्यामध्ये आपण हळद टाकली, थोडा गरम मसाला आणि हे ओलं तिखट आहे, लसूण टाकून कुटून घेतलेलं आहे, थोडं पाणी घालून. तुम्ही या जागी साधं लाल तिखटही वापरू शकता. आता आपण हे तेलामध्ये चांगलं मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे सर्व आपण एकजीव करून घेऊ. थोडं पाणी टाकून परत मिक्स करून घेऊया आपण. छान अशा प्रकारे मसाला तयार झाला पाहिजे. छान असा मसाला तयार झाला आहे आपला, तुम्ही पाहू शकता. थोडं अजून पाणी टाकलं आहे मी. सर्व आपण एकजीव करून घेऊ. तर आता त्यामध्ये आपण थोडी कोथिंबीर टाकली आहे, तीही आपण थोडी मिक्स करून घेऊ. आता यामध्ये शेवगाच्या शेंगा टाकूया. तुम्ही या शेंगा उकडून सुद्धा घेऊ शकता हळद मिठामध्ये, नाही उकडल्या तरी चालेल. शेंगा शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे मी डायरेक्ट टाकल्या आहे त्या. आता आपण सर्व मिक्स करून घेऊ. सर्व मसाला शेंगांना लागला गेला पाहिजे. आता यामध्ये पाणी टाकलं आहे. तुम्हाला जर रस्सा नको असेल तर तुम्ही जास्त पाणी टाकू नका, पण शेंगा शिजण्यासाठी आपल्याला पाणी टाकावं लागेल. 10 मिनिटांनंतर आपण झाकण उघडून घेऊया अशा प्रकारे. हे पहा, छान तेलही सुटलं आहे भाजीला.
आता आपण पाहून घेऊया शेंग शिजली आहे की नाही. अशी शेंग दाबून पाहायची आहे. हे बघा, पूर्ण शेंग शिजली आहे आपली. तुम्हाला पाणी नको असेल तर तुम्ही हे पाणी आटवू शकता. चला तर मग आपण याला आता काढून घेऊया.
अशा प्रकारे आपला शेवगा मसाला तयार झालेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.